सर, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव दादा छगन भरणे. अ, दा गाव भरणेवाडी.
अं, गाव? हां.
अ, मी आता मिल्क चार चार्जर दहा बारा दिवस झाले वापरून.
हां. हां. हां.
आता अ, थोडीशी गायांच्या तब्येतीमध्ये पण इम्प्रूव्हमेंट दिसते आणि दुधामध्ये घट्टपणा वाटतोय.
हं. आत्ताशे जवळपास अं, दिवाळीनंतर चालू केले, म्हणजे चार पाच तारखेला.
दिवाळीनंतर चालू.
मला वाटतं आज दहावा बारावा दिवस आहे जस्ट.
हा, दहावा बारावा दिवस.
हे आता
बारावा दिवस.
हे आता तुमच्या मागे एक गाय उभे आहे, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म.
तिच्यात तुम्हाला काय बदल जाणवला पहिला का? अं, तुमचा अनुभव सांगा, पहिला काय गायीमध्ये बदल?
काय पहिले पहिले त्याच्यामध्ये चम चमक जरा कमी होती, आता चमक वाढली थोडी आणि दुधामध्ये घट्टपणा वाढलाय.
हां हां. दुधामध्ये.
हा, दुधामध्ये.
आणि जी गाय शांत म्हणजे जी खात नव्हती तिचं
आणि खाणं थोडंसं वाढलेलं आहे. हां.
हे एक तुमचे दुसरे गाय होते, बरोबर ना?
हां, ही दुसरी गाय आहे.
तिच्या डोळ्याचं सांगत होता बघा तुम्ही.
नाही, तिचे ते तब्येत पूर्ण खालावली होती, डोळे वगैरे आत गेलेले होते.
हां,
आता डोळे वगैरे थोडेफार बाहेर आलेले आहेत.
म्हणजे हे जे आणि काहीच खात नव्हते.
हां हां. आणि खायला एकदम खात होती, पण एकदम कमी खात होती.
हां
थोडेफार इम्प्रुव्हमेंट दहा बारा दिवसात दिसते तिच्यामध्ये. आणि तिचं दूध एकदम पातळ होतं तिचं, हिच्यापेक्षा तिचं जास्त पातळ होतं.
हां हां. हिचं आणि मग आता दूध आता दिसायला लागलं तुम्हाला.
हम्म. मग आता थोडंसं घट्ट दिसतंय ते थोडं. हम्म.
तुम्हाला मेन म्हणजे शेणामध्ये काय बदल जाणवायला लागला?
शेण पण जरा असं घट्ट पडतंय. आता सध्या गवत खाते तरी पण ते घट्टच पडतंय.
म्हणजे तुमचं कंटिन्यू ते म्हणताय ते आपण काय बांब रोड बोलतो काय?
नाही नाही, ज्या जेव्हापासून मिल्क चार्जर वापरायला स- चालू झालंय तेव्हापासून गवतच खाते आणि अगदी पातळ कधीच हागली नाही.
ज- हां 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 हां. नाहीतर जा आणि हे हे गव हे गवत टाकल्यावर जनावर काय करतात?
शेणच ना, शेण पूर्ण असं असंच पडतंय. नाही, ते पातळच शेण पडतंय कंटिन्यू, पण ते भरता येत नाही पाठीत, अशी सिच्युएशन असती.
<laughs> कं कंटिन्यू. हां.
पण ते तसं काय झालं नाही.
आणि जे तुम्ही म्हणत होता गाई फक्त कसे दुसरे म्हातारे माणसं जगण्यापुरतंच फक्त खातात
हा, तेवढंच खात होती ती.
गाय.
हा, जगण्यापुरतंच खात होती असंच होतं.
आणि
म्हणजे तिला भाला जर घालायला गेलं आणि तिचा पाय जर आपण ओढून पलीकडे नेला तर ती पडेल का काय असं आम्हालाच भीती वाटत होती.
हां,
<laughs> इतका बदल झालाय तिच्या.
इतका बदल झाला दहा दिवसात. दहा दिवसात.
हा, नाही काय झालं नाही काय, पण वाटली थोडी इम्प्रुव्हमेंट औषधात आहे अं, असं वाटलं.
मग ह्यात काय तुम्हाला जादू वाटली का काय? <laughs> हां, म्हणजे पण तुम्ही म्हणणं असं होतं की गाय म्हणजे उभी राहत नव्हती, म्हणजे फक्त सा सारताना पाय,
नाही, उभी राहत होती, पण तिला जर आपण आता तिकडे इथं खराब जागा आहे, त्या चांगल्या जागेवर ढकलून न्यायचं म्हणलं तर ती पडल का काय अशी भीती हम्म.
तुम्हाला इतकी भीती वाटायची. ओके ओके, धन्यवाद.